कागदावर कोटीची पाईपलाईन आहे, पण विहिरीत शितडा नाही आहे पाण्याचा.
एकीकडे राज्यभरात लोकसभा निवडणुकीचा धुराळा बघायला मिळत असताना इच्छुक उमेदवारांकडून नाराजी नाट्य राज्यभरात सुरू आहे, तर विविध पक्षांकडून जुन्या जाणत्या आणि अनुभवी उमेदवारांना खासदारकीची तिकीटं दिली जात आहेत. मात्र असं असतानाच आता धुळे मतदारसंघामधूनच खासदारकीचं तिकीट मिळालेल्या धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्याप्रती नाराजीचा सूर बघायला मिळतोय. निवडणूक म्हटली की उमेदवारांकडून आश्वासनांची यादीच वाचली जाते. मात्र यातल्या किती आश्वासनांची पूर्तता होते आणि किती आश्वासनं केवळ मृगजळ ठरतात हे तर सर्वश्रुत आहे. यातच मागील लोकसभा निवडणुकांमध्ये धुळ्याचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी धुळे तालुक्यात असलेलं हेंद्रुण हे गाव दत्तक घेतलं होतं. मात्र खासदारकी मिळाल्यानंतर या गावाकडे खासदारांनी पूर्णतः दुर्लक्ष केलं. त्यांनी दिलेलं एकही आश्वासनाची गेल्या 5 वर्षात पूर्तता केली नाहीये. गावातील पाणी, रस्ते व मूलभूत सुविधा यांसारखे अनेक प्रश्न आजही प्रलंबित असल्यानं ग्रामस्थांनी मनातील खदखद माध्यमांसमोर बोलून दाखवली आहे.
आणि तुम्ही पाहताच आहेत, काही सुविधा नाही, काहीच नाही.
काही सुविधा नाही.
बोला ना.
प्यायचं पाणी नाही. हे पण प्रत्येक ठिकाण नाल्या नाहीत, रस्ता नाही आहे.
तुमचं गाव खासदारांनी दत्तक घेतलं आहे. काय नेमकं खासदार कधी आले, काय समस्या सोडवल्या त्यांनी तुमच्या?
खासदार अजून आम्ही पाहिलाच नाही.
आले पाहिलाच नाही. आज आला की नाही आला.
मुक्काम पोस्ट हेंद्रुण, तालुका जिल्हा धुळे. आजपर्यंत आमच्या गावाला कुठल्याही सुविधा भेटल्या नाही. सगळे काही कागदावरच आहे ते. दत्तक गाव घेऊन बुवा आमच्या गावाला कुठलंच काही आजपर्यंत काही मिळालेलं नाही आणि काहीच कुठलं काम झालेलं नाही.
पाण्याची काय सुविधा तुमच्या गावात?
पाण्याची एकदम बिकट परिस्थिती आहे.
पाणीच नाही.
पाणीच नाही.
काय या संदर्भात खासदारांनी काय नेमकं काय केलं आहे का?
काहीच केलेलं नाही. 15 दिवसात पाणी, ते बी फार भानगडीत झटून पाणी मिळतंय आणि पट्ट्या दुनियाभरच्या वसूल करताय.
काय खासदार येतात तुमच्या गावात?
काय आम्ही तर अजूनपर्यंत तर काही कोणाला आला बी असेल तर काही लोकांना भेटला नाही हो.
काय तुमची मागणी आता?
आमची मागणी, पाणीचा प्रश्न गंभीर आहे आमच्या गावाला हो. कागदावर कोटीची पाईपलाईन आहे, पण विहिरीत चितडा नाही आहे पाण्याचा.
गावात गेल्या 5 वर्षात एकही योजना पूर्ण झाली नाही. सुरवाडे, जामफळ, कानोली उपसा सिंचन योजनेतून गावाला पाणी देण्याचा प्रश्न जैसे थेच राहिलाय. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला नाही. रस्त्यांची दुरावस्था, तर सार्वजनिक दळणवळणाचं एकमेव साधन असलेल्या बस सेवा देखील या ठिकाणी वेळेवर उपलब्ध होत नाही. यांसारखे कितीतरी गंभीर प्रश्न गावात आहेत. गावाचं पालकत्व स्वीकारलेले भामरे हे अनेकदा गावात येतात, मात्र ते पुढाऱ्यांना भेटून पीछेमूड करत असल्याचं बघायला मिळतं. दरम्यान यामुळे खासदारांनी गाव दत्तक घेऊन हेंद्रुण गावकऱ्यांच्या तोंडाला फक्त आश्वासनांची पानं पुसली आहेत का? गाव दत्तक घेताना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता का झाली नाही? निवडणुका आल्यावरच फक्त मतदारांची आठवण येते का? ग्रामस्थांच्या समस्यांबाबत गावाचं पालकत्व स्वीकारलेल्या खासदारांना गावकऱ्यांसोबत सोयरसुतक आहे की नाही, असे एक न अनेक प्रश्न हे मतदार उपस्थित करतायत. तर दुसरीकडे मालेगावमध्ये धुळे मालेगाव मतदारसंघातील उमेदवार बदलून देण्याची मागणी करण्यात आल्यानं यामुळे आता पक्ष याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन उमेदवार बदलणार की मतदारांना आपला प्रवाहच बदलावा लागणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. धनश्री कलाल, Maza Maharashtra News, धुळे.